नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची आणि बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. पण आपण आपल्या चॅनलवरती रोज वेगवेगळ्या रेसिपीज तर पाहतोच, पण आज मी तुमच्यासोबत मी किचनसाठी घेतलेली काही भांडीसुद्धा शेअर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे आणि ती भांडी मी ऑनलाईन घेतली आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला आपण आपल्या किचनसाठी केलेली खरेदी दाखवते. तर इथे ना मी काही दिवसांपूर्वी the Indus व्हॅलीमधून आपल्या किचनसाठी काही भांडी मागवली आहेत. Indus Valley हा भारताचा नंबर 1 कुकवेअर ब्रँड आहे आणि इंडस व्हॅलीची जी भांडी असतात ना ती बनवण्यासाठी कोणतेही रसायन किंवा विषाक्त पदार्थ वापरले जात नाहीत. तर इथे ना तुम्ही इंडस व्हॅलीकडून भांडी मागवली ना की ते त्यासोबत एक thank you कार्डसुद्धा पाठवतात. आता आपण ही भांडी या बॉक्समधून बाजूला काढूयात. तर या ठिकाणी ना मी स्टेनलेस स्टीलचा 3 लिटरचा कुकर आणि कास्ट आयरनचा तवा मागवला आहे. हा तवा खास मी फिश फ्रायसाठी मागवला आहे. तुम्ही यामध्ये आंबोळीसुद्धा बनवू शकता. तर इंडस व्हॅलीचा हा protest cast iron fish fry pan double हँडल्स आहे आणि पॅन इंडक्शन फ्रेंडली आहे. त्याचप्रमाणे हा 100% शुद्ध टॉक्सिन फ्री आहे. याच्यावर कोणतंही केमिकल कोटिंग नाही आहे. त्याचप्रमाणे इथे मी triple stainless steel pressure cooker मागवला होता. इंडस व्हॅलीचा हा जो प्रेशर कुकर आहे किंवा दुसरी कोणतीही जी भांडी आहेत ती भांडी कोणतेही रसायन किंवा विषाक्त पदार्थ वापरून बनवली नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही हा प्रेशर कुकर डिशवॉशरमध्ये सुद्धा धुवू शकता. त्याचप्रमाणे कुकरची जी विसल आहे त्याचं कवरिंग बेकलीट प्लास्टिकपासून बनवलं आहे, त्यामुळे शिट्टी गरम होत नाही आणि व्यवस्थित साफसुद्धा करता येते. त्याचप्रमाणे सँडविच बॉटम stainless steel असल्यामुळे हा कुकर इंडक्शनवर चालतो आणि यामध्ये बनवलेले पदार्थ अजिबात करपत नाहीत. हा cooker outer lid pressure cooker आहे, 3 लिटरचा आहे. आणि जर तुम्हाला the Indus व्हॅलीमधून ही भांडी मागवायची असतील तर तुमच्यासाठी एक खास ऑफरसुद्धा आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती जो माझ्या नावाचा कूपन कोड दिला आहे तो वापरून तुम्ही या भांड्यावरती 12% डिस्काउंट मिळवू शकता. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी यांची पूर्ण डिटेल दिली आहे, तिथून तुम्ही ही भांडी मागवू शकता. आता याच भांड्यामध्ये मी तुम्हाला एक खास आणि वेगळा पदार्थ तरीही झटपट होणारा बनवून दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडासा कमी इतका तांदूळ घेतला आहे. तांदूळ या ठिकाणी मी बासमती तुकडा वापरते. तुम्ही तुमच्याजवळ जो तांदूळ असेल तो वापरू शकता किंवा रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरता तो सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यासोबतच इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तर या ठिकाणी तुम्ही तूर डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता हे डाळ आणि तांदूळ एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि एक 2 ते 3 वेळा पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले आहेत.
डाळ आणि तांदूळ धुवून घेताना हाताने चोळून धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरती जे पॉलिश असेल ते निघून जाईल. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर डाळ तांदूळ पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनटं हे डाळ तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. डाळ तांदूळ भिजतायत तोपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घेऊ शकता. तर इथे 15 मिनटं डाळ आणि तांदूळ मी भिजवून घेतले आहेत. आता आपण एक खास स्पेशल आणि झटपट तयार होणारा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी मी the Indus व्हॅलीचा प्रेशर कुकर गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. जसं मी आधीही सांगितलं, हा कुकर तुम्ही इंडक्शनवरती सुद्धा वापरू शकता. कुकर हलकासा गरम झाला की आता यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेलामध्येच इथे मी एक चमचा तूप घेतलंय ते घालायचं. तर हा पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही फक्त तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा फक्त वापर करू शकता. मी दोन्ही एक एक चमचा वापरणार आहे. असं कॉम्बिनेशन केलं की हा पदार्थ चवीला एकदम भन्नाट होतो. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे ती घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडले की इथे मी अर्धा चमचा हिंग घेतली आहे ती घालायची. त्याचसोबत इथे मी 8 ते 9 काळी मिरी घेतली आहे तीसुद्धा घालायची. 4 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. हा जो पदार्थ आपण बनवतोय ना, खरंच बनवायला एकदम सोपा आहे, कमी वेळात बनवून तयार होतो आणि चवीला भन्नाट लागतो. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता मंद आचेवरती हे सर्व साहित्य एक मिनिटभर परतून घ्यायचं. तर हा पदार्थ बनवताना दुसरं कोणतं साहित्य नसलं तरी चालेल, पण कढीपत्त्याचा वापर नक्की करा. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे मोठ्या चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतले आहेत ते घालायचे. आणि आता कांदासुद्धा मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत चमच्याने एकसारखा हलवत भाजून घ्यायचा. तर इथे कांदा मी मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. तर या पदार्थामध्ये लसूण याच पद्धतीने कुटून न घालता आहे अशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत ते घालायचे. टोमॅटोसुद्धा बारीक न चिरता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच चौकोनी मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचे. त्यानंतर आता टोमॅटोसुद्धा आपण मौसूद होईपर्यंत भाजून घेतलेल्या आधीच्या सर्व साहित्यासोबत पुन्हा परतून घेऊयात. तरी ते टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती बाकीच्या सर्व साहित्यासोबत मौसूद होईपर्यंत मी छान परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, तुम्हाला जर तिखट हवे असेल तर तिखट मिरची पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर आणि या ठिकाणी मी या पदार्थाचा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे 2 मोठे चमचे रसम मसाला वापरणार आहे. आता जर रसम मसाला तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही त्याऐवजी 2 चमचे सांबार मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले आपण कच्चेपणा जाईपर्यंत छान असे परतून घेणार आहोत.
त्याचसोबत हे मसाले भाजून घेण्यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं. पाणी घालून हे मसाले मी छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतले होते ते घालायचे. डाळ आणि तांदूळ यामध्ये घातले की इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोड्याशा जास्त वापरल्या आहेत. जर तुमच्याजवळची हिरवी मिरची तिखट असेल तर 2 किंवा 3च वापरा. त्याच पद्धतीने हिरवी मिरची मी मधून कट करून घेतली आहे. आता हिरवी मिरची घातल्यानंतर तांदूळ आणि डाळ भाजून घेतलेल्या साहित्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि एक 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मसाल्यामध्येच डाळ आणि तांदूळ परतूनसुद्धा घ्यायचे. तर इथे मी डाळ आणि तांदूळ मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर आपण या ठिकाणी एका वाटीला थोडेसे कमी इतके तांदूळ घेतले होते. आता त्याच वाटीने 4 वाटी यामध्ये पाणी घालायचे. तर तांदळाच्या 4 पट पाणी तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. आपण या ठिकाणी झटपट तयार होणारा आणि वन पॉट मिल म्हणाला तरी चालेल साऊथचा फेमस रसम राईस बनवतोय. जर तुम्हाला नेहमीचीच खिचडी किंवा मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा हा रसम राईस तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. घरातील सुद्धा तोंड वाकडं करणार नाहीत, आवडीने खातील. त्यानंतर यामध्ये 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 2 शिट्ट्या केल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा रसम राईस तयार झाला आहे. आपण खिचडीची कन्सिस्टन्सी कशी ठेवतो त्याच पद्धतीने या रसम राईसची कन्सिस्टन्सी असते. जर तुम्हाला रसम राईस घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 1 वाटी पाणी गरम करून घालू शकता. मला याच कन्सिस्टन्सीमध्ये हा आवडतो त्यामुळे मी आणखी हा पातळ करून घेणार नाहीये, याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये. त्यानंतर आता यामध्ये या रसम राईसचा महत्त्वाचा पदार्थ, महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे इथे मी 2 चमचे चिंच पाण्यामध्ये भिजवून घेतली होती, ते चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं. वरून हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता जर चिंचेचं पाणी तुमच्याजवळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस किंवा एक छोटा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालू शकता, पण शक्यतो जर शक्य असेल तर चिंचेचं पाणीच घाला. त्यानंतर आता चिंचेचं पाणी आणि कोथिंबीर घातल्यानंतर ही या रसम राईसमध्ये आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, चिंचेचं पाणी मिक्स करताना गॅस बंद आहे, पण आपण जो रसम राईस बनवून घेतला आहे तो गरम आहे. तर आता इथे चिंचेचं पाणीसुद्धा मी यामध्ये मिक्स केलं आहे. आपलं एकदम परफेक्ट चवीला जबरदस्त असा रसम राईस तयार आहे. त्याचसोबत मी जो दी इंडस व्हॅलीचा प्रिसेस्ड cast iron fish fry pan मागवला होता त्याच्यामध्ये मी फिश फ्राय करून घेणार आहे. फिश फ्रायचा डिटेल रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की सांगा. त्याचप्रमाणे हा तवा वापरण्यासाठी कसा तयार करायचा याची माहितीसुद्धा जर तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी हा तवा साफ कसा केला तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच आणि लवकरात लवकर शेअर करेल. तर इथे मी तवा गरम केला होता, त्याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे तेल सोडलं. तेल सोडल्यानंतर यामध्ये मी मॅरिनेट केलेले जे माशाचे पीस होते त्याला रव्याचं कोटिंग केलं आणि या तेलामध्ये सोडलं. अलटीपलटी करत आता हे माशाचे पीस आपण फ्राय करून घेऊयात. एकदम छान कुरकुरीत हा मासा फ्राय झाला होता, चवीला भन्नाट होता आणि हे मासे मी हिरव्या वाटणामध्ये मॅरिनेट केले होते. त्यामुळे तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे अलटीपलटी करत मासे मी फ्राय करून घेतले आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले मासेसुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं, यामध्ये तुम्ही आंबोळी डोसासुद्धा बनवू शकता. आणि या तव्यामध्ये फ्राय केलेल्या माशांची चव एकदम भन्नाट होती, नेहमीपेक्षा चवीला एकदम जबरदस्त लागत होते. तर इथे आपला मस्त चमचमीत असा रसम राईस बनवून तयार झाला आहे. चवीला थोडासा तिखट आंबट असा हा रसम राईस तयार होतो. नेहमीचीच खिचडी, पुलाव किंवा मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा रसम राईस नक्की ट्राय करून पहा. घरामध्ये सर्वांनाच आवडेल, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यासोबतच मस्त कुरकुरीत असे फ्राय केलेले मासेसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ही the Indus व्हॅलीची भांडी मागवायची असतील तर माझा कूपन कोड सरिता हे नाव टाईप करा, तुम्हाला 12% डिस्काउंट मिळून जाईल. त्याचप्रमाणे संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही ही भांडी मागवू शकता. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.